महिलेच्या निर्घृण हत्येप्रकरणी तीन आरोपींना बार्शी सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.
याबाबत हकीकत अशी, माढा तालुक्यातील मौजे अकोले बुद्रुक येथील आरोपी आगतराव काळे याचा मुलगा अपघातात मरण पावला होता. मुलाची बायको कोमल हिला तिची आई लक्ष्मी गोकुळ पवार, नणंद कीर्तिमाला, प्रीती उर्फ गुड्डू, सासू विमल भेटू देत नव्हती. दिनांक 30 जानेवारी 2021 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास लक्ष्मी हिला कोमलची भेट घालून देते म्हणून कीर्तिमाला, प्रीती यांनी बोलावून घेऊन तिच्याकडून 5000 रुपये घेतले. मृत भाऊ सोमनाथ अगतराव काळे याच्यावर लक्ष्मी हिनं करणी केल्याचा राग मनात धरून कीर्तिमाला, प्रीती उर्फ गुड्डी, प्रीतीचा मित्र रॉकी उर्फ अक्षय उर्फ आकाश अशोक भालेराव, आगतराव काळे, विमल काळे या सर्वांनी कट रचून कोयता, सुरा, लोखंडी कुऱ्हाड या हत्यारांनी लक्ष्मीचं नरडं कापलं. हाताच्या कोपऱ्यावर, पायाच्या घोट्याजवळ, नडगीवर, पिंडरीवर, मांडीवर वार केले. सर्वांनी मिळून तिचा खून करून साडीला दगड बांधून तिचा मृतदेह विहिरीच्या पाण्यात टाकून देऊन पुरावा नष्ट केला. याबाबत मृत लक्ष्मीच्या बहिणीनं दिलेल्या फिर्यादीवरून टेंभुर्णी पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. पुढील तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी करून आरोपींविरुद्ध सबळ पुरावे गोळा करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. सरकार पक्षाच्या वतीनं 14 साक्षीदार तपासण्यात आले. यातील करण भोसले, पोलीस कॉन्स्टेबल तुकाराम माने, तपासी अंमलदार DYSP राजकुमार केंद्रे यांनी तपासादरम्यान गोळा केलेले पुरावे, परिस्थितीजन्य पुरावा या आधारे सरकारी वकील ॲडव्होकेट दिनेश देशमुख यांनी न्यायालयासमोर युक्तिवाद मांडला. जिल्हा न्यायाधीश VK Mande यांनी आरोपी कीर्तिमाला आगतराव काळे वय 25, आगतराव लक्ष्मण काळे वय 73, दोघे राहणार अकोले बुद्रुक, तालुका माढा, आकाश उर्फ अक्षय उर्फ रॉकी अशोक भालेराव वय 25, राहणार मांजरी, जिल्हा लातूर यांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. चौथ्या आरोपीची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. या गुन्ह्याचा तपास DYSP राजकुमार केंद्रे आणि त्यांचे दप्तरी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अशोक बाबर यांनी केला. कोर्ट पैरवी म्हणून police head constable Amrut Khedkar यांनी काम पाहिलं. या केसमध्ये करमाळ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील आणि टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी फिर्यादी तसंच साक्षीदारांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं.